श्री स्वामी समर्थ. मंगळागौरीची कथा. मंगळागौरीची कहाणी पूजेच्या वेळी भटजीद्वारे सांगण्यात येते. ही कहाणी नक्की काय आहे आणि हे व्रत का करण्यात येते अथवा या व्रतामुळे कोणते फळ मिळते हे या कथेतून कळते. अनादी काळापासून ही कथा सांगण्यात येते ती अशी. आटपाट नगर होते. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अल्लख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि नि पुत्रिकाच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता झाला. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली, दारामागे लपून बस. अल्लख असे म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बुवांनी उपशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळं वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथे खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला हवा तसा पुत्र देईल. असं बोलून तो बुवा निघून गेला. तिने आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला. घोडा अडला, तिथं खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे. हिरे जडितांचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली, माझ्याकडे घरेदारे, गुरेढोरे, धनद्रव्य सर्व काही आहे, मात्र पोटी पुत्र नाही, म्हणून मी दुःखी आहे. देवी तिला म्हणाली, तुला संततीचं अर्थात पुत्र सुख नाही, मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र मागितलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी मागितलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. जशी इच्छा तुझी असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या बेंबीवर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला. गणपतीच्या बेंबीवर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. भरपूर घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून त्याने पाहिले, तर मोटेत आंबा एकच आहे. असं 4 ते 5 वेळा घडलं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. तिच्या पोटी गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासा वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. त्यामध्ये होती एक सुंदर गोरी मुलगी. तिला दुसरी मुलगी म्हणाली, काय द्वाळ रांड आहे, काय द्वाळ रांड आहे. तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीच रांड होऊ शकत नाही. मी तर तिची मुलगी आहे, मग मी कशी होईन? हे भाषण त्याच्या मामानं ऐकलं आणि त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचे लग्न लावून द्यावे म्हणजे तो दीर्घायुषी होईल. पण हे नक्की कसं घडवून आणायचं? त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरं होईल, त्याला आपण पुढे करू आणि वेळ साजरी करू, म्हणून धर्मशाळा शोधू लागले. तर त्यांच्या मामाभाच्याच्या दृष्टीस पडले. तर ते मामाभाच्याच्या दृष्टीस पडले. मामांपासून भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरिता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिला. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडे गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आईने ते उघडून पाहू लागली. त्यामध्ये हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिलं व मंडपात आला.
मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे, आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावं आणि बापानं विळा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा अचानक जागा झाला. त्यावेळी त्याने आपल्या मामाला सांगितलं की मला अशा प्रकारचं स्वप्न पडलं. मामा त्याला म्हणाला, आता हे ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दाशींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दाशींनी यजमानांनी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून आहे काय? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत कसं असतं ती सगळी तिचीच कृपा. सासर आणि माहेरची सर्व माणसं एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. जशी मंगळागौरी देवी तिच्यावर प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हावर प्रसन्न हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच देवीची प्रार्थना करा, अशी धर्मराजाला श्रीकृष्णानं सांगितली. ही कथा साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही कहाणी सर्व उपस्थित सवाष्णींना ऐकवण्यात येते. आपले सौभाग्य मंगळागौरीच्या कृपेने अखंड राहो अशीच प्रार्थना या कथेतून करण्यात येते. त्यानंतर खेळण्यात येतात ते म्हणजे मंगळागौरीचे खेळ. मंगळागौरीची आरती ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. कोणतीही पूजा संपन्न करताना देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण आरती म्हणतो. पूजा झाल्यावर ही आरती म्हटली जाते. तशीच रात्रभर जागरण करून सकाळी पुन्हा स्नान करून दहीभाताचा नैवेद्य या मंगळागौरीला दाखवण्यात येतो आणि पुन्हा एकदा मंगळागौरीची आरती करण्यात येते.
त्यानंतर मंगळागौरीवर अक्षता टाकून तिचे विसर्जन करण्यात येते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.